नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सुजय विखे यांनी पत्रकारांना विकत घेतले आहे का हे अगोदर स्पष्ट करा. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुजय विखे यांचा पराभव दिसू लागल्याने सगळंच वाईट दिसतंय. दिसतंय तेच पत्रकार मांडतोय. आम्हा पत्रकारांच्या वतीने सुजय विखे यांचा जाहीर निषेध. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर. अहिल्यानगर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांनी विकत घेतले आहे का हे अगोदर स्पष्ट करा, कारण त्यांनी पत्रकारांचा एक विकाऊ पत्रकार म्हणून एकेरी भाषेत उल्लेख केलाय. जर पत्रकार नसेल तर हा देश चालणार तरी कसा? कारण या देशाची लोकशाही ही चौथ्या स्तंभावरच अवलंबून आहे. जे खरोखर पत्रकारिता करतात त्यांना विचारा, घरातून निघाल्यानंतर आपल्या लेकराबाळाचीही पर्वा न करता पत्रकार घरातून निघत असतात. त्यावेळेस कोरोना महामारी आली होती, त्यावेळेस पत्रकारांची लेकरबाळं उपाशी होती, त्यावेळेस कुठे गेले होते खासदार सुजय विखे? आता पत्रकारांच्या जीवावर उठले आहेत, त्यांना पैशाचा माज आणि मस्ती असली की समाजाचा चौथा स्तंभ असणाऱ्या माध्यमांनाही आपल्या निगरगट्ट भाषेने सोडले नाही. या माणसाचा बोलण्याचा रोख एकीकडे असला तरी सर्वच माध्यमांना हा एक सूचक संदेश आहे. आज काही जात्यात आहे तर काही सुपात आहे, मात्र तुपात असणाऱ्या या जमातीने आपल्याला गृहीत धरणे हा आपल्या नैतिकतेवर उठवलेला प्रश्न आहे. श्रीमंतीच्या जोरावर आम्ही निवडणूक जिंकू शकतो, त्यामुळे तुम्हाला काही बोललो तर लापटसारखे सर्व काही सहन कराल अशी भावना त्यांची आहे. जे स्वाभिमानी पत्रकार आहेत ते लाजिंदे नाहीत, त्यामुळे तुम्ही हे जे काही बोललात सुजय विखे त्याचे परिणाम हेच दांडकेवाले दाखवून देतील. पैसा तोंड दाबू शकतो पण सत्य लपवू शकत नाही. हे असे बिंडोक लोक जेव्हा आपली इज्जत काढतात तेव्हा अशा लोकांसमोर माईकचा बांबू घेऊन आपण जायचे का हे ठरवा. सुजय विखे पाटील आम्ही 15 दिवस आधी जिल्ह्याला माहिती नव्हतो असा आपला समज असेल तर आमच्या जुन्या बातम्या चेक करा, किती वर्ष आधी जुने चॅनल आहेत. आम्ही 15 दिवस आधी जिल्ह्याला माहीत नव्हतो असे तुम्हाला वाटत असेल, पण एकदा नगर दक्षिणेचा जनतेला विचारा. एकदा निवडून गेल्यावर 6 वर्षे हरवलेले खासदार पुन्हा जनतेला आता 15 दिवसात दिसले आहेत. लाज धरा जनाची नाहीतर मनाची, काहीतरी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. एकदा निवडून गेल्यावर 6 वर्ष हरवलेले खासदार पुन्हा जनतेला आता 15 दिवसात दिसले आहेत. आम्ही कुणाला तयार करत नाही तर तुम्ही बगलबच्चे तयार करतात. आम्ही 13 मे नंतर दिसणार नाही की तुम्ही पुन्हा दक्षिणेत दिसणार नाही हे लवकरच आता आम्ही दाखवून देऊ. आता उरलेल्या दिवसात दाखवून देऊ की जे लाचार असतील ते तुमच्यासमोर दांडके घेऊन उभे राहतील. आम्ही तुमच्या 1 रुपयाला लाचार होणार नाही, कारण आम्हाला विकत घेणे तुमच्या 3 पिढ्यांना शक्य नाही. दांडके तुमच्या पडतील, ते कुठं कुठं वळ उठवतील ते मताच्या रूपाने तुम्हाला दिसेल. जय पत्रकारिता, निर्भीड पत्रकारिता.
हल्ली कॅमेरावाले भरपूर झाले, शूटिंग काढणारे, आणि त्यापेक्षा जास्त ते माईकचं बांबू घेऊन फिरणारे झाले. की कोणत्या चॅनलचे, कधी तो चॅनल 15 दिवसापूर्वी या नगर जिल्ह्याला माहित नव्हता, पण अचानक त्या कॅमेऱ्यासमोर त्याच्या दांडक्यावर एखादं चिन्ह लागतंय आणि तो माणसाला जाऊन विचारतो, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं. विषय हा नाही की त्यांना विचारलं जातं, विषय हा आहे की एक दिवस अगोदर येऊन त्यांना तयार केलं जातं की काय बोलायचंय. बरोबर तो व्यक्ती तिथं बसलेला असतो, बरोबर दांडका घेऊन तो माणूस तिथं जातो. आणि हे सगळे जे मुलाखती घेणारे लोक आहेत त्यांचे चेहरे लक्षात ठेवा, हे परत 13 मे नंतर तुम्हाला कधीच आयुष्यभर दिसणार नाही, कारण की हे पत्रकारच नाहीये, कारण की हे पत्रकारच नाहीये. जसं समोरच्या आमच्या उमेदवारांकडे प्रत्येक गोष्ट भाड्याने आहे, तसे काही लोक हे दांडके घेऊन तुम्हाला काय बरं एक गडी असा पेटलेला मुंगीचा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.